नमस्कार मी पंजाब डक आज शेतामध्ये हे पाहू शकता माझी सोयाबीन बारा तारखेचे आहे म्हणजे कम्प्लीट आठच्या सहा दिवस सात दिवस झालेले आहेत आणि हे इंदोरची एकशे आठ जात आहे आणि ही इकडं त्रिशूल आहे या त्रिशूल जातानंतर तुम्हाला हिडो दाखवणार आहे पण तीस देखील उगून आली आणि एकशे आठ देखील उगवून आलेली आहे आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यात आज आहे एकोणीस जून एकोणीस जून एकोणीस वीस आज राजा सरीव सरी येणार आहेत भाग बदलत पडणार आहे सर्वदूर दूर पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा बरेच जणांना वाटतं की सगळीकडे पाऊस पडा पण सगळीकडे नाही तर सांगावं कसा म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज एकोणीस वीस दोन दिवस भाग बदलत पाऊस पडणार आहे सरी येणार आहे दुपारनंतर सरी सुरू होणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यामध्ये हे जे वारं सुटलेलं आहे हे वारं चोवीस तारखेला बंद होईल परत राज्यात पंचवीसपासून पासून परत चांगलं वातावरण तयार पावसाचं पोषक वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात पंचवीस जूनपासून म्हणजे पंचवीसपासून जून पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा या भागामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होणार आहे म्हणून त्याचा हिरवनंतर देणारच आहे पण राज्यात सध्या आज एकोणीस ते वीस जूनच्या दरम्यान राज्यात सरीवसरी येणार आहे सर्व दूर पडणार नाहीत म्हणून ही अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी कोकणपट्टी खानदेश सगळीकडं म्हणजे सध्या काय एवढं पावसाचं खास वातावरण नाही फक्त राज्यामध्ये फक्त तुरळक ठिकाणी सरी येणार आहे असा पाऊस आहे आणि कोण्याकडं मात्र तिकडं तर मात्र तीन दिवस झालं स रिमझिम चालूच आहे म्हणून त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो की तिकडं रिमझिम चालूच राहणार आहे पण मराठवाड्यातमध्ये मात्र सरी उसरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व दूर पडणार नाही भाग बदलत पडणार आहेत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा ब महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली काही जिथं पडला पाऊस तिथं खूपच पडला काही शेतकऱ्या ज्या पेरण्या राहिल्या त्या शेतकऱ्यांच्या फोन येतात मग कधी करा तर तुम्हाला एक सांगू इच्छितो आता म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात एकदा वातावरण तयार होणार आहे त्यावेळेस तुम्ही पेरणीचा निर्णय स्वतःच घ्यावा जमिनीत ओल असेल तर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या आणि हे पाहू शकता की इंदो हे एक साथ केलेली माझं हे शेतामधलं उगून आलेलं आणि हे उघडे आणि ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी कापसाबद्दल तुरीबद्दल कापसाबद्दल तुरीबद्दल सोयाबीनबद्दल दहा दहा दिवसाला कसं कसं नियोजन करतो हे सगळं मी याच्यामध्ये दाखवणार आहे म्हणून हे लक्षात येतं आहे पण राज्यात मात्र आज एकोणीस जून वीस जून एकवीसपर्यंत सरीहू सरी येणार आहेत म्हणून हा दाजल्या गेलं सर याचा सर पडणार नाही सर अपेक्षा सध्या ठेवू नका राज्यात फक्त त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर चोवीस जूनपर्यंत राज्यात चा राज्या वारं चालूच राहणार आहे चोवीस जूनला वारं बंद होईल पंचवीसपासून परत वातावरणात चेंज होणार आहे म्हणून हांद लक्षात घ्यायचा आणि हे हे हिडिओ मी माझ्या शेतामधून देत आहे आता देखील एका कापसामधून एक हिडिओ टाकलेला आहे कापूस उगवल्याला दाखवला आणि हे कम्प्लीट सोयाबीन तुम्हाला सांगितलं तो की कंप्लीट आजच्या सात दिवस झालेलं आहे बारा तेरतीची पेने आणि राज्यातल्या सर्व सांगतो लगेच उद्या एक हिडिओ दिला जाईल धन्यवाद